नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. स्कंदमातेची शिकवण: मुलांना समाजाचे भले करायला शिकवा. देवीला नैवेद्य म्हणून केळी अर्पण करा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा करा. स्कंद हे कार्तिकेय स्वामीचे नाव आहे. कार्तिकेयची माता असल्यामुळे देवी पार्वतीला Skandamata असे म्हणतात. या रूपात देवीने लाल आणि पिवळे वस्त्र परिधान केले आहे. देवी गौरी वर्णाची म्हणजे गौरी म्हणजेच पांढरे दिसते. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये पांढरे, लाल किंवा पिवळे कपडे घालावेत. पहाटे स्नानानंतर देवीची पूजा करण्याचा संकल्प घ्या. पूजा करा आणि दिवसभर उपवास ठेवा. देवी मंत्राचा जप करा. संध्याकाळी पुन्हा देवीची पूजा करून उपवास सोडावा. आपल्या शरीरात 7 चक्रे आहेत. या 7 चक्रांपैकी विशुद्ध चक्रात देवी Skandamata वास करते. स्कंदमातेची कथा. तारकासुराशी संबंधित एक कथा आहे. तारकासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की त्याचा वध फक्त शिवपुत्र करू शकतो. वरदान मिळाल्यानंतर कोणताही देव त्याला मारण्यास सक्षम नव्हता. त्यामुळे तारकासुराने दहशत निर्माण केली. दुसरीकडे कृतिका मुलगा कार्तिकेयाला शिव आणि पार्वतीपासून दूर जंगलात वाढवत होत्या. शिवाचा मुलगा कृतिकाने वाढवला म्हणून त्याला कार्तिकेय हे नाव पडले. जेव्हा शिव पार्वतीला त्यांच्या मुलाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी कृतिकाकडे सेवक पाठवले आणि कार्तिकेयाला कैलास पर्वतावर बोलावले. कार्तिकेय शिव पार्वतीकडे आला. त्यानंतर सर्व देवही शिवाची मदत घेण्यासाठी आले, कारण वरदानानुसार तारकासुराचा वध फक्त कार्तिकेयच करू शकतो. सर्वांचे रक्षण करण्यासाठी भगवान शिव कार्तिकेयाला युद्धासाठी पाठवण्यास तयार झाले. कार्तिकेयाला युद्धाचे ज्ञान देण्यासाठी पार्वतीने स्कंदमातेचे रूप घेतले. स्कंदमातेने कार्तिकेयाला युद्धाचे प्रशिक्षण दिले. त्यानंतर तो युद्धात देवांचा सेनापती झाला आणि तारकासुराचा वध केला. आता आपण बघूया स्कंदमातेची शिकवण. देवीने स्वतः आपला मुलगा कार्तिकेयाला देवतांच्या मदतीसाठी तयार केले. आपल्या मुलांना समाजाचे भले करायला शिकवले पाहिजे, हा संदेश Skandamata देत आहे. कार्तिकेय देवीच्या मांडीवर आहे. देवी केवळ आपल्या मुलाची काळजी घेत नाही, तर सर्वांचे रक्षण करते. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडूनही आपण आपले ध्येय साध्य करू शकतो, हे देवी सांगत आहे. स्कंदमातेची पूजा करणाऱ्यांना मुलांकडून आनंद आणि समस्यांचे लढण्याचे धैर्य मिळते. समाजाचे भले करण्याची त्यात भावना आहे.
स्कंदमाताची पूजन विधी. श्री गणेश पूजनानंतर देवी पूजन सुरू करावे. पूजेमध्ये पाणी, दूध, चंदन, तांदूळ, फुले, कुंकुम, हळद अर्पण करा. तुपाचा दिवा लावून उदबत्ती लावावी. केळी आणि मिठाई अर्पण करून आरती करावी. skandamata देवीचा मंत्र. सिंहासनगता नित्यम पद्मनाश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी skandamata यशस्विनी. मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी ज्ञात किंवा अज्ञात चुकांसाठी क्षमा मागावी. स्कंदमातेचे स्वरूप. skandamata हे पार्वतीचे रूप आहे. स्कंद हे कार्तिकेय स्वामीचे नाव आहे. या कारणास्तव देवी पार्वतीला skandamata म्हणतात. देवीच्या या रूपाला चार हात आहेत. देवीने स्कंद म्हणजेच कार्तिकेयाला उजव्या हातात धरले आहे. निळ्या रंगाच्या उजव्या हातात कमळ आहे. वरचा डावा हात वराच्या मुद्रेत आहे. खालच्या डाव्या हाताही त्यातही कमळ आहे. देवीचे वाहन सिंह आहे. औषध रूपात देवी जवस आहे. जवस हे एक औषध आहे ज्यामध्ये antioxidants, fibre, protein, omega 3 यासारखे घटक असतात. जवसामुळे अनेक आजारांपासून आराम मिळतो. याचे नियमित सेवन मधुमेह, बद्धकोष्ठता आणि हृदयाशी संबंधित अनेक आजारांवर फायदेशीर ठरते. फ्लॅक्ससीड आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ संतुलित करण्यास मदत करते. देवीला केळी अर्पण करावी. केळीमध्ये मॅग्नेशियम आणि calcium, vitamin C, potassium, fibre यासारखे घटक असतात. या कारणास्तव केळी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. स्कंदमातेला केळी अर्पण करावी. उत्तम आरोग्यासाठी केळी आणि जवसाचे सेवन करत राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.